Telhara तालुक्यातील हिवरखेड येथे राजस्थानी समाजाच्या वतीने मथुरा येथील पंडित श्री त्रिलोकीनाथजी शास्त्री यांच्या सुमधुर वाणीतून श्रीमद भागवत कथेचे वाचन सुरू होते. स्थानिक बालाजी मंदिरच्या माहेश्वरी भवनमध्ये 15 जानेवारीपासून सुरू असलेल्या या भागवत कथेची सांगता 21 जानेवारी रोजी करण्यात आली. या निमित्ताने गावातून रथ दिंडी काढून नगर प्रदक्षिणेचे आयोजन करण्यात आले होते. या नगर प्रदक्षिणेदरम्यान गावामध्ये ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या, तर अनेक ठिकाणी नागरिकांनी यामध्ये सहभागी भक्तांसाठी फराळ व चहा पाण्याची व्यवस्था केली होती. 22 जानेवारी सोमवारी प्राणप्रतिष्ठा होऊन भागवत समाप्ती व राम दरबार प्राणप्रतिष्ठानिमित्त महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्यानिमित्ताने गावातील सर्व लहान मोठ्या मंदिरामध्ये महाआरतीचे आयोजन ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. प्राणप्रतिष्ठा व महाआरतीनंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकरसह गजानन राठोड, हिवरखेड.